नवीन सरकार, पण दरम्यान महाराष्ट्रामध्ये अतिशय लांछनास्पद गोष्टी घडतायत, घृणास्पद गोष्टी घडतायत आणि इतक्या पराकोटीच्या गोष्टी घडतायत की त्यातनं कसं पुढं जाणार, कसा न्याय मिळणार. आपल्याला कल्पना आहे की गेल्या आठवड्याभरात भंडारामध्ये जी घटना घडली, आपल्या एका महिलेवर ज्या पद्धतीनं अत्याचार झाला, त्यानंतर आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार सन्माननीय आमच्या उपनेत्या सुषमा अंधारेजी, आमदार मनीषा कायंदेजी, आणखीन आमच्या नगरसेविका संजना घाडी या तिघीजणी त्या ठिकाणी गेल्या होत्या आणि त्या ठिकाणी जो अनुभव आला किंवा जे काय पाहिले ते अधिक वेदनादायक आहेत. जी काय आतापर्यंत माहिती मिळत होती त्याच्यापेक्षाही ती भयानक आहे आणि म्हणून ही तातडीनं आत्ता पत्रकार परिषद घेतली. मी माननीय सुषमा अंधारे ताईंना विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेला संबोधित करा.
मंडळी, जय महाराष्ट्र. पक्षाच्या वतीने भंडारा येथील पीडितेला सांत्वन भेट आणि पक्षाच्या वतीने आर्थिक मदत करावी आणि एकूण तपास कार्य काय चाललंय काय नाही हे सगळंच पाहावं म्हणून त्रिसदस्यीय समिती, मी आणि माझ्या समवेत आमच्या आदरणीय मनीषाताई कायंदे विधान परिषदेच्या सदस्य, प्रवक्त्या संजनाताई घाडी अशा आम्ही तिघीजणी भंडाऱ्यात गेलो होतो. आणि त्या दरम्यानच्या काळात ज्या तीन दिवसाच्या दौऱ्यामध्ये ज्या अत्यंत भयंकर गोष्टी समोर आल्या त्या सगळ्या मांडणं गरजेचं आहे, महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे. त्यातली मुद्दा क्रमांक एक की सदरची घटना घडते कशासाठी हेच इतकं वाईट होतं की ती बाई भांडण घरात छोटंसं झालंय म्हणून घरातनं बाहेर पडली. बारा किलोमीटर एखादी माऊली पायी चालते आणि तिला खायला अन्नाचा तुकडा मिळत नाही. कुणीतरी आपल्याला अन्न देणार आहे या म्हणजे अर्ध्या भाकरीच्या आमिषासाठी म्हणून कुणीतरी मागे धावत जातं. आणि त्यानंतर तीस आणि एकतीस तारखेला श्रीराम उरकुडे या नावाचा माणूस पाशवी अत्याचार जो करतोय, हा श्रीराम उरकुडे अजूनही पोलिसांच्या ताब्यात आलेला नाहीये. दुसरी गोष्ट अशी की एकतीस तारखेला जेव्हा ती त्या रेल्वे पुलाच्या खाली बेशुद्धावस्थेत होती तेव्हा तिथल्या पोलीस महिला पोलीस पाटीलने नजीकच्या गावच्या लाखनी पोलीस स्टेशनमध्ये तिला आणलं. पण लाखनी पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांचा स्टाफच इतका अपुरा होता की बाजूच्याच गावात एक विषप्राशन केलेली केस असल्यामुळे ते सगळे लोक तिकडे गेले होते आणि प्रचंड भूक लागलेली, खायला काही नाहीये.
एक तारखेला सकाळी पुन्हा एकदा ती माऊली पोलीस स्टेशनमधनं बाहेर पडतीये. हे फारच वाईट आहे की ती पोलीस स्टेशनमधनं बाहेर पडते, सीसीटीव्ही फुटेजमध्ये तिचे सगळे ते फुटेज दिसत आहेत की ती बाहेर पडली आहे. पोलीस तिथे तिला अडवायला नव्हते, स्टाफच नव्हता. कदाचित पोलिसांनी अडवलं असतं तर पुढची घटना घडूच शकली नसती, म्हणजे तो अनर्थ टाळता आला असता. या सगळ्या संदर्भाने जेव्हा आम्ही पोलिसांना विचारतो की स्टाफ का नाहीये, तर काय ताई आम्हाला काही म्हणजे सांगता येत नाही. अच्छा, मग आपले एस पी साहेब कुठे आहेत? तर ते असं सांगतात की भंडाऱ्याला त्या दरम्यानच्या काळात सहा दिवस एस पीच उपलब्ध नव्हते. म्हणजे हे किती वाईट आहे की एकीकडे आम्ही हवेतल्या हवेत दहा मिनिटं विमान थांबवू शकतो, परंतु विमान थांबवण्या इतकं सहा दिवस विदाऊट एस पी पोलीस अधीक्षकांच्या शिवाय जिल्हा चालवणं सोपं नसतं, हे कदाचित अजून त्यांना कळणं बाकी असावं. अजून एक महत्त्वाची गोष्ट की एस पी का नव्हते, तर संदीप जाधव नावाचे जे एस पी आहेत हे आमदार नरेंद्र भोंडे यांनी भोंडेकर सॉरी त्यांच्या मर्जीने काम होत नाहीये म्हणून संदीप जाधवांना हटवलं गेलं आणि सहा दिवसांनी तब्बल सहा दिवसांनी मतानी नावाचे नवीन एस पी जॉईन झाले, जे आम्ही गेल्यानंतर आले होते. आता यावर त्यावेळेला मला वाटतं एक भाजपकडून एक पत्रकार परिषद झाली, मला त्यांचं नाव आठवत नाही, कोणीतरी त्यांच्या महिला नेत्या होत्या भाजपच्या ज्या बोलत होत्या, आणि त्यांनी असं सांगितलं की फास्ट ट्रॅक कोर्टला खटला वगैरे. मग माननीय मुख्यमंत्री म्हणाले की फास्ट ट्रॅक कोर्टला खटला. मला साधा प्रश्न कळत नाहीये, जिथे आरोपी डिटेनच झाला नाही, एक श्रीराम उरकुडे आयडेंटिफाय झाला पण डिटेन झाला नाही, दुसरे दोन आरोपी लुक्का उर्फ अमित सार्वे, तिसरा आरोपी नझीर अहमद अन्सारी, हे दोन आरोपी डिटेन झालेले आहेत. चौथा आरोपी ना आयडेंटिफाय झाला ना डिटेन झाला. आता हे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये कुणाला उभं करतील बरं? जिथे आरोपीच नाहीये तर उभं कुणाला करणार? बरं, या सगळ्याच्या संबंधाने अजून एक गोष्ट भयंकर तिथे काय होती की जेव्हा आम्ही पीडितेला भेटायला गेलो तर त्यांनी आधी भेटायलाच नाकारलं, नाही भेटायचं नाही. मनीषाताईंनी फार विनवण्या केल्या पण त्यांनी भेटायला दिलं नाही. यावरती आम्ही म्हटलं की ठीक आहे, आम्हाला भेटायचं नाहीये, पण पक्षाच्या वतीने आम्ही काही आर्थिक मदत देऊ इच्छितो, आम्ही दोन लाख रुपयाची एक फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी मदत द्यावी. का द्यावी? कारण मनोधैर्य योजनेतनं तिला मदत मिळालेली नव्हती तोपर्यंत, म्हणून आम्ही ती मदत देऊ केली. पण मदत घ्यायला ती घाबरत होते बिचारे रिलेटिव्ह. ते का घाबरत आहेत? वनिता राऊत नावाची हेड कॉन्स्टेबल होती स्पॉटला. या वनिता राऊत नावाच्या हेड कॉन्स्टेबलने सांगितलं की हमें ऊपर से ऑर्डर है कि हम रिलेटिव्स को भी बाहर नहीं जाने देंगे, आपको तो अंदर आने नहीं ही देंगे, लेकिन हम रिलेटिव्स को भी बाहर नहीं जाने देंगे. अब इनका ऑर्डर किसका है ऊपर से? म्हणून आम्ही डीआयजी संदीप पाटील साहेबांना भेटायला गेलो. संदीप पाटील साहेब he was surprised की अरे आम्ही अशी कुठलीही ऑर्डर कोणालाही दिलेली नाही. मग आम्ही एस पी मतानीजींना विचारलं, ते म्हणाले अरे ताई मैं तो आज ही जॉईन हुआ हूं. मग आम्ही तिथले जे पी आय आहेत जे तपास कार्य करतायत म्हेत्रेजी, या म्हेत्रेजींना बोललो, ते म्हणाले मीही ऑर्डर दिली नाही. जर डीआयजीने ऑर्डर दिली नाही, एस पींनी दिली नाही, पी आयने दिली नाही, तर हेड कॉन्स्टेबल वनिता राऊत कुणाच्या ऑर्डर फॉलो करत होत्या? त्यावर रिलेटिव्ह असं सांगतात त्याच वेळेला की कल कोई एक लेडी हमसे मिलने आई थी, उसने कहा कि किसी से भी किसी तरह की बात भी नहीं करनी है और कुछ लेन देन भी नहीं करना है. आता या लेडी कोण होत्या त्यांनाच माहिती की त्या कोण त्यांना भेटायला गेल्या होत्या. बरं, सेक्शन वन सिक्स्टी फोर अंतर्गत आपल्याकडे एक व्हिडिओ स्टेटमेंट नोंदवण्याची पद्धत आहे पीडितेचं आणि जे काही I witness असतात त्यांचं सुद्धा. परंतु त्या काळापर्यंत section C R P C one sixty four अंतर्गत हे स्टेटमेंटच नोंदवलं गेलं नव्हतं. हे स्टेटमेंट का नोंदवलं नाही यावर आम्ही एस I T G नेमलेली आहे त्या रागसुधाजी तब्बल मला वाटते दा नऊ तारखेला त्या जॉईन झाल्या आणि त्या जेव्हा त्यांना आम्ही विचारलं की का ते स्टेटमेंट नोंदवलेलं नाही, तर त्यांचं असं म्हणणं होतं की नाही अभी तो वो आयसीयू में है. आम्ही समजू शकतो की पीडित आयसीयू मध्ये आहे, परंतु साक्षीदारांचे स्टेटमेंट का नोंदवले नाही त्यावर त्यांच्याकडे उत्तर नाहीये. धक्कादायक गोष्ट अशी की हे सगळं भंडारा आणि गोंदियाच्या एस पींना आपण बोललं पाहिजे म्हणून आम्ही विश्व पानसरेंना भेटायला, म्हणजे गोंदियाचे एस पी त्यांना भेटायला गेलो, तेव्हा वेगळीच गोष्ट समोर आली की गोंदियामध्ये चौदा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाले आणि तिला जबरदस्तीने गर्भपाताच्या आयपिल्स खाऊ घातल्या गेल्या, ज्यामुळे ती आता मृत्यूशी झुंज देते, जी गंगाबाई वैद्यकीय शासकीय महाविद्यालयात सध्या गोंदियामध्ये आहे. आता परत प्रश्न निर्माण होतोय की विदाऊट प्रिस्क्रिप्शन गर्भपाताच्या गोळ्या कुठल्या मेडिकलमधून मिळतात, ते मेडिकल सील का बरं होत नाही? तर यावर एस पी विश्व पानसरेंचं असं म्हणणं आहे की that is not our job. मग कोणाचा जॉब आहे? तर म्हणतात हे एफ डी एशी संबंधित काम आहे, अन्न औषध प्रशासन मंत्रालय. पण आता अन्न औषध प्रशासन मंत्रालयाला आम्ही जाब कसा विचारायचा, कारण राज्यात अजून अन्न औषध प्रशासन मंत्रालय स्थापितच झालेलं नाहीये. या सगळ्या पीडित महिलांना मनोधैर्य योजना आणि समुपदेशन यावरती बोलावं म्हटलं तर राज्यात महिला बालकल्याण मंत्रालय स्थापितच झालेलं नाहीये. सहा दिवस एस पी का नव्हता म्हणून आपण जर गृहमंत्र्यांना जाब विचारायचा तर त्या काळामध्ये राज्याला गृहमंत्रीही नव्हता. बरं, या सगळ्या घटनेच्या उपर जेव्हा आम्ही या महिलेला मनोधैर्य योजनेतनं पैसे का दिले गेले नाही म्हणून डीआयजी साहेबांना विचारतो, तेव्हा डीआयजी साहेब असं सांगतायत की ताई या बाईचं बँकेत खातं नाहीये. बँकेत खातं का नाही म्हणून आम्ही तिच्या घरापर्यंत जाऊन पोचलो, त्यावेळेला असं कळलं, तिथल्या पोलीस पाटील आणि सरपंचांनी सांगितलं की सदरील महिले महिलेचं आधार कार्डही नाहीये आणि रहिवाशी प्रमाणपत्रही नाहीये. म्हटलं तिचं रहिवाशी का नाही, तर त्यावर ते असं सांगतात की सदरील महिलेला राहायला घरच नाही.
सन्माननीय माध्यमांनी याचा विचार करावा, कारण ट्वेंटी फोर बाय सेव्हन जे लोक सगळे मोदीजींची आरती ओवाळण्यामध्ये जे काही व्यस्त आहेत, अशा सगळ्यांना माध्यमांनी हे विचारणं गरजेचं आहे की जर अशा पद्धतीने राहायला घरच नाहीये लोकांना, हे कोणाच्या घरावर तिरंगा लावण्याची भाषा करतायत? म्हणजे एकीकडे तुम्ही तिरंगा लावण्याचं राजकारण फार जोरात करताय, परंतु परिस्थिती अशी आहे की भंडारा गोंदिया जो अत्यंत संवेदनशील भाग आहे, जिथं की नक्षलवादी चळवळी सतत उदय पावत राहतात आणि सतत त्याचा उद्रेक होत राहतो, या संवेदनशील भागातली ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. आणि या सगळ्या फॅक्ट्स महाराष्ट्राच्या समोर आल्या पाहिजेत की ही घटना का घडली, कशासाठी घडली. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की सबंध राज्यभरात ज्या या सगळ्या पीडित आहेत, बरं त्याच्यासोबत मला वाटते मनीषाताईच बोलल्या, एक तिसरी एक बाई होती की जी तेरा तेरा वर्षाची मुलगी जी बाळंत झालेली होती.
तू बोलतो, मी घेतो तो विषय.
म्हणजे इतक्या सगळ्या घटना जर घडत असतील तर हे अत्यंत वाईट आहे. या संदर्भाने शिवसेना एक तीव्र आंदोलन राज्यभरात उभं करत आहे. त्याची सगळी माहिती म्हणजे संसदेत आणि आत्ता अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनात काय पद्धतीने लढाई लढली जाईल यावरती मनीषाताई बोलतील.
<clears throat> नमस्कार. आमचं त्रिसदस्यीय मंडळ आम्ही भंडारा, गोंदिया, पहिले तर नागपूरला गेलो आणि राज्यातली विदारक स्थिती जी आहे, महिला अन्याय अत्याचार कसे वाढत आहेत, आणि आदल्याच दिवशी तिकडे भारतीय जनता पार्टीचं शिष्टमंडळ गेलं.
ते विसरलो तो शेवटी आणलं ते तेरा वर्षाचं होतं.
ते पंचवीस लोक आतमध्ये हॉस्पिटलमध्ये गेल्याचं समजलं आणि इकडे एक आमदार, उपनेते, पक्षाचे मोठे पदाधिकारी जेव्हा जातात तेव्हा आम्ही त्यांना आधी विनंती केली की आम्हाला भेटायचं आहे, परंतु इतके आडेवेडे घेतले की शेवटी आम्हाला आमचा हिसका दाखवावा लागला. आणि त्यानंतर मात्र आम्ही पीडितेशी बोलायचा प्रयत्न केला, परंतु बेशुद्ध होती. आणि तिकडे ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासन जे होतं, जे पोलीस उपस्थित होते त्या हॉस्पिटलला, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर, आणि तिथे जे मेडिकल स्टाफ होता त्या गायनेकॉलॉजिस्टशी पण आम्ही बोललो, परंतु एकंदर तुम्ही इकडे का आलात असं प्रश्नचिन्ह त्यांच्यावर होतं. म्हणजे एखादी घटना घडली तर त्याच्यावर आवाज उठवायचा नाही का, आम्ही पीडितेला भेटायचं नाही का, अशी सगळी त्यांनी खबरदारी घेतली होती. तरी सुद्धा आम्ही गेलो आणि नातेवाईकांशी बोलायचा प्रयत्न केला, तेही काही बोलत नव्हते. हा तर सगळा झाला टेक्निकल भाग, परंतु मावळ येथे देखील घटना घडली आहे. आणि गोंदिया नंदुरबारला जेव्हा आम्ही ते बाई गंगाबाई हॉस्पिटल गोंदिया या सरकारी रुग्णालय, तिकडे बाकीची तर दुरवस्था विचारायलाच नको. म्हणजे आमदार खासदार सगळे आहेत, सहा सहा कोटीचा निधी तिकडे त्या हॉस्पिटलसाठी येऊन पडलाय, पण तो वापरला जात नाहीये. आणि तिकडे पूर्ण डुकरांचं साम्राज्य त्या हॉस्पिटलच्या आतमध्ये होतं.
म्हणजे हे हॉस्पिटल जे आहे ते डुकरांसाठी आहे की माणसांचा महिलांसाठी होतं, हा प्रश्न तिकडे आम्हाला निर्माण झाला. आम्हाला अक्षरशः आमच्या कार्यकर्त्यांना पहिले डुकरांना हटवावं लागलं आणि मग आम्ही आतमध्ये गेलो. तर इतकी विदारक स्थिती. आणि तिथे पोहोचले त्याच दिवशी सकाळी एका पीडितेचा भाऊ आम्हाला भेटायला आला आणि ती पीडिता तिला जवळजवळ चार पाच महिने तो इसम जो मुलगा आहे तो त्रास देत होता आणि त्यातनं ती प्रेग्नंट राहिली आणि ती तगादा लावू लागल्यावर मग तिला त्यांनी एक अबॉर्शनची गोळी दिली, ते अर्धवट अबॉर्शन झालं आणि ती सिरियस झाली. म्हणजे अशा पद्धतीने जर का केमिस्ट संगनमताने कुठेतरी अशा गोळ्या without prescription, without medical advice, without medical supervision अशा जर का घेत असतील तर हे खूप गंभीर आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये पूर्ण महाराष्ट्र वाऱ्यावर सोडून केवळ दिल्ली वाऱ्या करून दिल्लीचे वारकरी ही सगळी मंडळी झाली आहेत. आणि आता कुठे मंत्रिमंडळ झालंय, परंतु तो विषय अर्थात अरविंदजी बोलतील, अरविंद सावंत साहेब बोलतील आपल्याशी, परंतु ही अत्यंत वाईट परिस्थिती आहे एस पी नसणं. आणि काल मी एस पींना फोन केला तेव्हा त्यांचा परवा केला होता आम्ही आल्यावर, तर दोन लोक तिकडे सस्पेंड झालेत लाखणी पोलीस स्टेशन, ज्या ठिकाणून ती महिला गायब झाली. एखादी दुसरी केस आली म्हणून सगळे तिकडे गेले, पण ही महिला जी इकडे होती पीडित, तिला कोणीतरी तिकडे किंवा निदान ते दार तरी बाहेर बंद करायला पाहिजे होतं किंवा खबरदारी घ्यायला पाहिजे होती, एखादं पोलीस पाटील तिकडे बसवायला पाहिजे होते, परंतु ती निघून गेली कोणाला न सांगता आणि ते कळलंच नाही. आणि पुढचा जो भयंकर प्रकार ह्यामुळे घडला कारण she was not kept under observation or under supervision, हे करायला पाहिजे होतं. आणि त्यानंतर लाखनी पोलीस स्टेशनला देखील आम्ही शेवटी गेलो तर तिकडे आपण पाय तिकडे पाहिलं तर महिला कक्ष अतिशय वाईट अवस्था होती, जिकडे तिला रात्रभर ठेवलेलं होतं आणि ड्युटी चेंजची वेळ होती, एक फोर्स येतो दुसरा जातो, सकाळी जेव्हा आठ वाजता ड्युटी बदलते त्या कधीतरी ती निघून गेली. आणि त्यानंतर मला एस पींनी सांगितलं की लाखणीचे जे पी एस आय आहेत घाडगे आणि ए एस I Uike या दोघांनाही सस्पेंड केलेलं आहे. तिकडे सांभाळून ठेवलं असतं अंडर सुपरविजन तर पुढचे भयंकर जो बलात्कार आणि पुढे तिला इजा केली, वाईट पद्धतीने तिला इजा केली, जे वर्णनही करू शकत नाही तुमच्या सगळ्या इतक्या घाणेरड्या पद्धतीने केलं. आणि दुसऱ्या एक मिसेस खोब्रागडे त्या जी आम्हाला खूप तिथे त्या ठिकाणी जी अगदी खूप ॲटिट्यूड दाखवत होती, सामान्य भाषेत बोलायचं झालं तर, तर तिच्यावर चौकशी चालू आहे असं कळलं. आता आम्ही मागण्यांकडे वळते की मागण्या एक तर पहिलं तर मनोधैर्य योजना, त्याच्यात तिथे आमच्याच शिवसैनिकाने, आमचे जिल्हा प्रमुख आहेत पंकज यादव यांनी सगळ्या एखाद्या कोऑपरेटिव्ह बँक पोलिसांच्या मदतीने तिचं बँक खातं काढून तिला, कारण तीस हजाराची खरं तर अशा केसमध्ये दहा लाख मिळतात आणि
बोलत
दहा लाख मिळतात. त्यांना विचारलं की मिळाले का तुम्हाला तीस हजार, ते म्हणे एक फुटकी कवडी मिळाली नाही. मग त्याचं कारण कळलं की तिच्याकडे काही अकाउंटच नाही आहे, मग गव्हर्नमेंट पैसे ट्रान्सफर कुठे करणार? त्यामुळे पहिले तर हा विषय मार्गी लागून तिला लवकरात लवकर पूर्ण कॉम्पेन्सेशन मिळालं पाहिजे, पूर्ण तिची जो आरोग्याचा खर्च आहे तो सरकारने उचलला पाहिजे. आणि दुसरं, हे जे सगळे अक्युज्ड आहेत त्यातला एक अजून ते तीन आहेत की चार, परत याच्यात संभ्रम आहे, जेवढे काय असतील त्यांना त्वरित अटक करून त्यांना कडक शासन झालं पाहिजे. आपल्याला आठवत असेल महाविकास आघाडीने शक्ती कायदा आणला होता आणि या शक्ती कायद्याच्या मार्फत त्या शक्ती कायद्यावर अजूनही दिल्लीश्वरांना सही करायला वेळ मिळालेला नाहीये. म्हणजे आम्ही कडक कायदे, तुम्ही म्हणता कडक कायदे आणा, आम्ही कडक कायदा आणला, परंतु तो आम्ही जर का एखाद्याला लाभच त्याचा मिळत नसेल तर मग काय उपयोग आहे? ही दुसरी मागणी झाली. आणि तिसरी की एस पी का नव्हते, सहा दिवस एखाद्या जिल्ह्याला एस पी नसणं, महाराष्ट्रात अशी वेळ कधीच आली नाही. किंवा मग इन्चार्ज तरी कोणाला करायचं होतं? सहा दिवस तुम्ही एखादा जिल्हा ब्लँक ठेवता, या सगळ्याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. आणि पुढचा मुद्दा, आता अधिवेशन येतच आहे, या येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही हे सगळे महिला अन्याय अत्याचाराचे जे विषय आहेत ते आम्ही पूर्णपणे सरकारला धारेवर धरल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि याच्यावर सरकारला उत्तर द्यावंच लागेल.
लावू
गृहमंत्री अजूनही नाही आहेत, एक्केचाळीस दिवस झाले, मंत्री आहेत पण आता उपमुख्यमंत्रींकडेच काहीतरी गृह विभाग आहे असं समजतं, परंतु या परिस्थिती अन्न प्रशासन जे औषधालय ते मंत्रालय, या सगळ्या गोष्टी आहेत.
अन्न औषध प्रशासन मंत्री.
आणि केवळ लोकांना इतर सगळ्या गोष्टीमध्ये गुंग ठेवायचं, देशभक्तीचे विविध इव्हेंटचे विषय शोधून काढायचे आणि लोकांना वाऱ्यावर सोडून द्यायचं, हे या महाराष्ट्रात चाललंय. धन्यवाद.
नाही काय बोल बस.
नाही तुम्ही बोला.
मला वाटतं गंभीर आहे, आपण याची माध्यमांनी सुद्धा खूप गंभीर दखल घेतली पाहिजे. म्हणून मी सुरुवातीलाच एक शब्द वापरला की महाराष्ट्राला लांछनास्पद गोष्ट आहे आणि अतिशय गंभीरपणे याची दखल घ्यावी लागेल. जे जे मुद्दे माननीय सुषमा अंधारेजींनी आणि माननीय आमदार आमच्या मनीषा कायंदेंनी मांडले, माध्यमांनी या संदर्भात अधिक दखल घ्यावी अशी विनंती या निमित्ताने करतो. म्हणजे ते इतकं बोलायची पण आता ते ऐकलंय ना, ते भयानक आहे सगळं.
नाही नाही, न सांगायला काय आहे, पण मला आठवत नव्हतं नाव. तुम्हाला आठवलं असेल तर तुम्ही सांगा, कारण मी फारच अच्छा नाही, मी राजकारणात फारच नवीन आहे, काय मी चळवळीतली आहे, त्यामुळे अजून राजकीय पुढाऱ्यांची तितकीशी माझी तोंड ओळख झालेली नाहीये, त्यामुळे कदाचित मला ते नाव आठवलं नसेल. नो नाही, यांनी आता सांगितलं की काहीतरी काय वाघ का काहीतरी नाव आहे ना त्यांचं, चित्रा वाघ असं काहीतरी नाव आहे, तेच गेले होते ना, त्यात काय एवढं म्हणजे का त्यांचं नाव घेतल्यावर पण ईडी माझ्या घरावर येणार आहे का, असं काही असेल तर बघा मला.
करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात तक्रार किंवा काही अ, करण्याची आपण पाऊल उचललं का?
येस, आम्ही डी I G Sandeep Patil साहेबांना याच्या संबंधाने अगदी लगेच तातडीने त्यांना आम्ही हे कळवलं, बोललो आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून आणि आम्ही एस पी मतानीजींना and he apologized for this thing की आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, पण आमच्याकडून अशी कुठलीही ऑर्डर दिलेली नव्हती किंवा कुठल्याही इन्स्ट्रक्शन दिलेल्या नव्हत्या. आम्हाला हे आता फाइंड आउट करावं लागेल की कॉन्स्टेबल वनिता राऊत कोणाच्या सांगण्यावरून असं वागत होत्या आणि वनिषाताईंनी सांगितलं की त्यांची काहीतरी चौकशी या मुद्द्यावरती लावलेली आहे.
होते. ठीक आहे, thank you.